87NPS न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आम्ही आलेलो आहे तिडके साहेबांकडे आणि तिडके साहेबांची यशोगाथा जाणून घेण्यासाठी मोहाडी या गावामध्ये. तरी तिडके सर आपल्याला त्यांच्या बिझनेसबद्दल पूर्ण माहिती देत आहे. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार नमस्कार. माझं नाव सचिन तिडके, विभा हायटेक नर्सरी, मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी गेल्या 10 ते 12 वर्षापासून नर्सरी क्षेत्रामध्ये काम करतो. मी सर्व प्रकारची भाजीपाल्याची रोपं बनवतो. त्याच्यामध्ये टोमॅटो, कोबी, फ्लावर, मिरची, टरबूज, खरबूज अशी वेगवेगळ्या प्रकारची रोपं बनवतो. सगळ्या प्रकारची भाजीपाल्याची रोपं. आणि आम्ही साधारणतः महाराष्ट्र, MP आणि गुजरात, म्हणजे गुजरात जे महाराष्ट्राचा लगत जो पार्ट आहे त्याला आणि MPचा जो लगत आहे त्याला, अशा 3 राज्यांमध्ये जवळपास कामं करतो आम्ही.
सर, आपल्या ह्या रोपवाटिकेमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे रोपं आपण बनवतात आणि ते आज कुठल्या कुठल्या गावामध्ये जाऊन यशस्वी शेतकरी हा चांगल्या प्रतीचं आपल्या शेतामध्ये उत्पन्न काढतो, अशी काही लोकांची नावं आपल्याकडे आपण सांगू शकतात?
सर, असे नावं भरपूर आहेत आमच्याकडे. आता आम्ही 11-12 वर्ष झाले, भरपूर मोठा डाटा आहे आमच्याकडे. पण असं स्पेसिफिक आम्ही तुम्ही बघितलं ना, बऱ्याच ठिकाणी नंदुरबारमध्ये गेले तर भरपूर शेतकरी भेटतील, नाशिकमध्ये भरपूर भेटतील, गुजरातमध्ये भेटतील. असे भरपूर व्हरायट्या, काही काही व्हरायट्या इतक्या चांगल्या आहेत ना की त्याच्यामुळे शेतकऱ्याला खूप काही उत्पन्न भेटलेलं आहे. अशा बऱ्याच नवीन व्हरायट्या आहेत आता.
सर, आपली ही माहिती जाणून आम्हाला खूप आनंद झाला, परंतु आपण आजचे जे बेरोजगार तरुण आहे यांना काय संदेश देणार?
सर, बऱ्याच नवीन जनरेशन शेतीपासून थोडीफार लांब जाते किंवा येत नाही किंवा नोकरीकडे जाते, तर त्या लोकांना आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही जितकं जमेल तितकं आधुनिक शेती तंत्रज्ञान अवगत घ्या, त्याचं नॉलेज घ्या. त्याच्यानंतर तुम्ही अशा वेगवेगळ्या बिझनेसमध्ये, म्हणजे ॲग्रिकल्चर बिझनेसमध्ये येण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला शेती करायचीच नसेल तर तुम्ही ॲग्रिकल्चर बिझनेसही करू शकता आणि शेती हायटेक पद्धतीने, नवीन पद्धतीने, एकदम उत्तम पद्धतीने पॉली हाऊस केले जातात, गुलाब शेती होते, नर्सरी क्षेत्र आहे, बरेच असे फुलशेती आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची रोपं लावल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारची पिकं लावल्या जातात ग्रीन हाऊसेसमध्ये. ती शेती तुम्ही लवकरात लवकर अडॉप्ट केली पाहिजे.
नवीन तरुणांसाठी आपण काही शिबिर वगैरे आयोजित करतात का नर्सरीच्या माध्यमातून?
तसं नवीन तरुणांसाठी डायरेक्टली नाही करत, पण के के वाघ कॉलेज किंवा अशा 2-3 कॉलेजेस आमच्याकडे व्हिजिटला येतात. आम्ही त्यांना जी माहिती पाहिजे किंवा नवीन तंत्रज्ञान जे काही येतं आमच्या क्षेत्रातलं, ग्राफ्टिंग असो, बूम इरिगेशन सिस्टीम असो, बेंचेस असो, याच्याबद्दल सगळं नॉलेज आम्ही कॉलेजमध्ये येणाऱ्या ॲग्रिकल्चरमधून जे लोक आमच्यापर्यंत येतात आम्ही त्यांना ते नॉलेज पुरवतो पूर्णपणे.
सर, आपण मोहाडीसारख्या गावामध्ये एक उत्कृष्ट असा हा नर्सरीचा बिझनेस करत आहात, तर या बिझनेसमध्ये येण्यामागचे काही उद्देश आणि आपली थोडक्यात यशोगाथा आपण लोकांपर्यंत पोहोचवत आहोत 87NPSच्या माध्यमातून. तर आपण थोडक्यात आपल्या यशोगाथा सांगावी.
ह्या बिझनेसमध्ये येण्याचं कारण तर सगळ्यात पहिले पैसा गरजेचाच असतो कोणाला पण. दुसरं असं होतं की आमच्या आजूबाजू जेवढे शेतकरी होते पूर्वी, आम्ही 2012पासून या क्षेत्रामध्ये आहे, त्यावेळेस रोपं फार लांबून आणावं लागायची. आता गावागावात झाल्यात नर्सऱ्या, त्यावेळेस आम्ही रोपं फार लांबून आणायचो, आम्ही पण लांबून आणायचो. मग आम्ही विचार केला, चल आपण लांबून आणतो तर मग आपण का लोकांना रोपं पुरवू बुवा. मग आम्ही त्याच्यामध्ये थोडं थोडं पहिले 10 12 गुंठ्याची सुरुवात झाली, नंतर परत 25 गुंठे एरिया वाढला. असं करत करत आम्ही आता 3, 3.25 एकर, 3.5 एकर, जवळपास 3.5 एकरपर्यंत आमचा एरिया गेला आहे आणि ते आम्ही ती रोपं पुरवतो सगळी शेतकऱ्यांना.
साधारणतः उद्योजक म्हणून आपण बेरोजगार तरुणांना या उद्योजकात येण्यासाठी काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, ज्यांना बरेच नवीन जनरेशन शेतकरी शेतीपासून जी लोकं लांब आहेत त्यांना लक्षात येत नसेल किंवा त्यांना माहिती नसेल तर त्यांनी त्याचा अभ्यास करावा. आणि आता आधुनिक शेती भरपूर काही सुधारली. आम्ही ज्यावेळेस नर्सरी क्षेत्रात आलो 2011, 12, 13 या काळामध्ये जास्त लोकं रोपं लावत नव्हते. आता 100% लोकं, जवळपास 100% लोकं रोपं आता नर्सरीतनं लावत आहेत. नर्सरी क्षेत्राकडे आले पाहिजे किंवा आधुनिक शेतीकडे नवीन जनरेशननी आलं पाहिजे असं आमचं मत आहे.
साधारणतः आपल्या रेग्युलर पद्धतीत टमाट्याचं रोप असेल ती शेती करणार आणि आपल्या नर्सरीमधून टमाट्याचे रोप घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये किती पर्सेंटेजने वाढ होऊ शकते?
एक 20 टक्क्यांनी, 20 ते 25 टक्क्यांनी वाढ होती. 100.
सर, आपल्या नर्सरीचा ॲड्रेस आणि इथं येण्याची व्यवस्था कशी असते?
आमच्या नर्सरीचा ॲड्रेस आहे मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आणि आमची नर्सरी मोहाडी दिंडोरी रोडला आहे. मोहाडी दिंडोरी, मोहाडी गावापासनं 1 किलोमीटरवर नर्सरी.
आपला मोबाईल क्रमांक?
आमचा संपर्कासाठी आमचा दूरध्वनी क्रमांक आहे, भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर 98236 90738.
आपलं संपर्क.
आणि माझं नाव सचिन भास्कर तिडके, विभा हायटेक नर्सरी, मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद सर.
धन्यवाद.